ची शिवआरोग्य सेना आज चालू नाही झालेली आहे.
kolhapur विनायक राऊत बोलतायत.
आज पश्चिम महाराष्ट्रातल्या शिवआरोग्य सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं एक मार्गदर्शन शिबिर आहे.
kolhapur वर खासदार विनायक राऊत बोलतायत. धीरे
शिवआरोग्य सेना ही सर्वप्रथम माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी सुरू केली.
तीन तीनदा कनेक्ट आहे. लोगो आउटपुट तीन.
अर्थात काही जणांना चोरी करायची जशी सवय असते, पळवापळवी करायची सवय असते, तसं या गद्दार गटाने त्याच्यातले काही जणांना पळून नेलं.
नेटवर्क आहे की.
पण डॉक्टर ठाणेकर यांनी ज्या वेळेला हा कार्यभार स्वीकारला, आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये शिवआरोग्य सेनेचे शिवदूत काम करतायत आणि रोगी लोकांना ते मदत करतायत.
एकूण राज्यामध्ये जी आरोग्य सेवा सुरू आहे त्याच्यावर आपला काही आक्षेप आहे?
नाही, सध्या महाराष्ट्रातली आरोग्य सेवा पूर्णपणे व्हेंटिलेटरवर आहे. तर दुर्दैवाने ह्या आरोग्य खात्याला मिळालेले मंत्री हे त्याला आरोग्याची किंवा म्हणून ह्या खात्याची जाण नसलेले तर नाहीत, परंतु ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा जेवढं काय ओरबडायचं तेवढं ओरबडण्याचं काम करतात. आज अगदी डॉक्टर्सना मानधन नाही मिळत, वेतन मिळत नाही, आरोग्य सेविकांना दिवसरात्र फिरणाऱ्या आरोग्य सेविकांना उपेक्षित जीवन जगावं लागतं. कोणत्याही जिल्हा रुग्णालयामध्ये शंभर टक्के औषध पुरवठा तर नाही, पण साध्या साध्या तापावरच्या गोळ्या सुद्धा बाहेरून आणाव्या लागतात. आणि म्हणून अशा पद्धतीने सध्याची आरोग्य सेवा सुधरवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते फक्त शासन आपल्या दारीच्या माध्यमातून लोकांपर्यंत स्वतःचा टेंबा मिरवण्याचा प्रयत्न करतात, करोडो रुपये त्याच्यावर खर्च करतात, पण आरोग्यावर मात्र लाखो रुपये खर्च करण्याची सुद्धा त्यांची दानत राहिलेली नाही.
कोरोना काळामध्ये ज्या डॉक्टर्सनी कामं केली किंवा ज्या नर्सेसनी कामं केली त्यातल्या kolhapur जिल्ह्याचा आढावा घेतला तर अडीचशे डॉक्टर नर्सेसचा अजून पगार दिलेले नाही. तो पंधरा कोटीचा आकडा येतो. मग राज्यातला जर आकडा काढला तर तो अब्जावधी रुपयाचा जातो. यामध्ये आपण लक्ष करणार आहात का त्या लोकांना न्याय?
नक्कीच कोरोना कार्य कार्यकालामध्ये ज्याने कर्तव्य भावनेने जीव स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झोकून देऊन कोरोनाग्रस्तांचं औषधोपचार केले, त्यांचा जीव वाचवला, त्या डॉक्टर्स असतील, नर्सिंग स्टाफ असेल, त्याचबरोबर इतर त्यांचा पॅरामेडिकल स्टाफ असेल, ह्या सगळ्यांना आज वाऱ्यावर सोडण्याचं काम सध्याच्या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे.
साहेब एक रा
मुख्यमंत्री आरोग्य योजनेतून तुमच्या सरकारनं फक्त दोन कोटी दिलं होतं, आम्ही दोनशे कोटी दिल्याचा दावा इथे मुख्यमंत्री करतायत.
फक्त दावा करतायत, प्रत्यक्ष काही दिलेलं नाहीये. म्हणून मी सांगितलं ना, आज सुद्धा जिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन जिल्हा रुग्णालयामध्ये कोणती औषधं आहेत, तर स्वतः ताप येणाऱ्या ताप जाण्यासाठी सुद्धा जे टॅबलेट लागते त्या सुद्धा टॅबलेट मिळत नाहीये. एनिमा देण्यासाठी जी ट्यूब लागते ती एनिमाची ट्यूब सुद्धा मिळत नाहीये. त्यामुळे कशासाठी दिलाय पैसा? दिलाय पैसा त्यांनी, पण टक्केवारीमध्ये हडप केलाय त्यांच्याच मंत्र्यांनी.
साहेब एक
ड्रग्सचं रॅकेट सुद्धा हॉस्पिटलमधनं चालवलं जाते. पुण्यामध्ये ससूनमध्ये सुद्धा प्रकार झाला.
हो, हा ससूनचा रॅकेट हे तर संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राला मान खाली घालावी लागेल अशा पद्धतीचं दुष्कृत्य झालेलं आहे. आणि पुण्याचं ससून सोडावं, कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये काय झालं, जिथे मुख्यमंत्री स्वतः राहतात त्या कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये अनेकांना जीव गमवावा लागला आहे या निष्क्रियपणामुळे.
kolhapur च्या सी पी आर रुग्णालयाच्या औषध खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाल्याचा आरोप वारंवार होतोय. मोर्चे आपल्या गटाचा मोर्चा देखील काढलेला होता, मात्र अद्यापही संबंधित कंपन्यांवर कारवाई होत नाही आहे. संबंधित विभाग त्याला पाठीशी घालतोय असा आरोप केला जातोय. कसं बघता एकूणच या?
संबंधित विभागपेक्षा संबंधित मंत्री जे आहेत तेच अशा भ्रष्टाचार लोकांना पाठीशी घालतायत. केवळ kolhapur मध्येच नव्हे तर नागपूरमध्ये औषध घोटाळा झालेला आहे, पुण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातलं आरोग्य खातं हे भ्रष्टाचारांचं कुरण झालेलं आहे आणि त्याचा फटका रोग्यांना बसतोय.